महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्र दिनमान.
संसदेचं अधिवेशन सुरू झाल्यानंतर तिसऱ्याच दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी परदेश दौऱ्यावर निघून गेले. 2 दिवसांच्या दौऱ्यासाठी ब्रिटनमध्ये पोहोचल्यावर त्यांचं भव्य स्वागत करण्यात आलं. बिहू नृत्य, पारंपरिक ढोल नगारे आणि मोदी मोदीच्या घोषणांनी लंडनच्या रस्त्यावर उत्साह संचारला, असं या संदर्भातल्या बातम्यांच्या मध्ये म्हटलंय. नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतर असे स्वागताचे इव्हेंट मोठ्या प्रमाणावर होऊ लागले. त्याचा खर्च किती होतो, त्यामागचं राजकारण काय आहे, हे समजून घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय महाराष्ट्र दिनमान. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या लंडन दौऱ्यातल्या स्वागताच्या ज्या बातम्या प्रसिद्ध झाल्या आहेत त्यामध्ये लंडन विमानतळापासून कार्यक्रम स्थळापर्यंत भारतीय संस्कृतीची झलक दिसून आली असं म्हटलंय. पारंपरिक वेशभूषेमध्ये हातात तिरंगा घेऊन लोक पंतप्रधानांचे स्वागत करीत होते. ऑपरेशन सिंदूरबद्दल लोकांनी पंतप्रधानांना धन्यवाद दिले, असंही या संदर्भातल्या वृत्तांतामध्ये म्हटलं आहे. पंतप्रधानांना भेटल्यानंतर भावूक झालेल्या लोकांची व्हिडिओ फोटोही बघायला मिळाले. म्हणजे खरं तर ऑपरेशन सिंदूरची वस्तुस्थिती काय आहे त्याबाबत अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी काय म्हटलं आहे, इथं भारताच्या लष्कर प्रमुखांनी त्या संदर्भात काय म्हटलं आहे, हे सगळं जगजाहीर असताना ब्रिटनमध्ये राहणाऱ्या या भारतीय लोकांना त्याची कानोकान खबर नसावी याचा आश्चर्य वाटल्यावाचून राहत नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक्स या समाज माध्यमावर भारतीय लोकांनी केलेल्या उत्साही स्वागताने भारावून गेलो आहे, भारताच्या प्रगतीबाबतच्या त्यांच्या भावना उत्साहवर्धक आहेत असं म्हटलंय. नरेंद्र मोदी यांचे परदेशात होणारे भव्य स्वागत सोहळे, त्यासाठी होणारी गर्दी आणि मोदी मोदी अशा दिल्या जाणाऱ्या घोषणा 2014 पासून पाहायला मिळत आहेत. अशा प्रकारे भारतीय पंतप्रधानांचे विदेशातले जल्लोषी स्वागत सोहळे आधीच्या पंतप्रधानांच्या काळात पाहायला मिळत नव्हते. त्यामुळे नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतर परदेशात भारताची प्रतिष्ठा वाढल्याचं चित्र मोदी समर्थक मंडळी आणि गोदी मीडियाकडून निर्माण केली जाऊ लागले. मोदींचं थोरपण ठसवण्याचा प्रयत्न नियोजनबद्ध रीतीने केला जाऊ लागलाय. सामान्य लोकांनाही तसंच वाटू लागले, कारण त्याआधी अशा प्रकारे भारतीय पंतप्रधानांचे स्वागत परदेशात होत नव्हते. या स्वागतामुळे मोदी हे आजवरचे सगळ्यात थोर पंतप्रधान असल्याचे भोळ्या भाबड्या जनतेलाही वाटू लागले. परंतु या स्वागतामागचे राजकारण आणि नियोजन समजून घेतले तर त्यातून भारतातील करदात्यांचे पैसे कसे उधळले जात आहेत याची कल्पना येऊ शकेल.
2024 मध्ये पंतप्रधान मोदी यांचे भूतानपासून कुवेतपर्यंत आणि युक्रेनपासून अमेरिकेपर्यंत वादळासारखे दौरे झाले. ते दौरे सतत त्यामुळे नरेंद्र मोदी बातम्यांच्या मध्ये झळकत होते. माहिती अधिकार कार्यकर्ते निवृत्त कमोडोर लोकेश बत्रा यांनी माहितीच्या अधिकारांतर्गत दाखल केलेल्या अर्जामधून 16 देशातील दौऱ्यांचा खर्च समोर आला आहे. शिवाय त्या खर्चातून काही आश्चर्यकारक बाबी समोर आल्या आहेत, ज्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या लोकप्रियतेच्या फुग्याला टाचणी लावणारे आहेत. मोदींच्या रशियामधील 2 दौऱ्यावर 15 कोटींच्या पेक्षा अधिक खर्च केला आहे, तर अबुधाबीच्या दौऱ्यावर जवळपास 5 कोटी खर्च झाले आहेत. पंतप्रधानांच्या दौऱ्यांचा संपूर्ण खर्च समोर आला नाही, कारण अनेक दूतावासांनी अर्जांना उत्तर दिले नाही. ते अर्ज त्यांनी भारतात परराष्ट्र मंत्रालयाकडे पाठवून दिले आहेत. कमोडोर बत्रा यांनी त्यांच्या RTI अर्जामध्ये प्रत्येक दौऱ्याचा एकूण खर्च किती झाला, त्याचा निवास खर्च किती झाला, वाहतूक खर्च किती झाला, कार्यक्रमांच्यावर खर्च किती झाला, यासारख्या बाबींच्या विविध बाबींच्या खर्चाचे तपशील विचारले. त्याशिवाय या दौऱ्यांसाठी कोणतीही बाह्य संस्था प्रायोजक होती का याची माहिती त्यांनी विचारली होती. मोदी ज्या देशांच्या मध्ये गेले त्या सर्व देशातील भारतीय दूतावासांना RTI अर्ज पाठवले, मात्र बत्रा यांना मॉस्को आणि अबुधाबी या दोनच ठिकाणाहून उत्तर मिळाले. बहुतेक दूतावासांनी माझे RTI अर्ज थेट परराष्ट्र मंत्रालयाकडे पाठवल्याचे बत्रा यांनी त्या संदर्भात म्हटलं होतं. आपण ब्रिटन दौऱ्यातील पंतप्रधानांचे जल्लोषी स्वागत पाहिले. ब्रिटनमधल्या भारतीय लोकांनी जणू उत्स्फूर्तपणे रस्त्यावर उतरून स्वागत केले असा भासच त्यामुळे होतो. पण गेल्या 11 वर्षातील अनेक दौऱ्यामध्ये जे स्वागत झाले त्यावेळीही अनेकांना तसेच वाटले, परंतु हे स्वागत सोहळे उत्स्फूर्तपणे झालेले नाहीत, होत नाहीत. तिथल्या तिथल्या दूतावासांनी कोट्यावधी रुपये खर्च करून भाडोत्री लोक आणून हे स्वागत सोहळे केल्याचे या संदर्भातल्या एका माहितीवरून उघड झालंय. भारतीय दूतावास अबुधाबीने दिलेल्या माहितीनुसार फेब्रुवारी 2024 मध्ये मोदी यांच्या UAE दौऱ्यावर 4 कोटी 95 लाख रुपये खर्च झाले. हा खर्च कौन्सिल ऑफ मिनिस्टर्स या अर्थसंकल्पीय शीर्षाखाली दाखवण्यात आलाय. मॉस्कोमधल्या भारतीय दूतावासानं दिलेल्या उत्तरानुसार जुलैमध्ये मॉस्को आणि ऑक्टोबरमध्ये कझान येथे झालेल्या मोदींच्या 2 रशियाच्या दौऱ्यांचा खर्च, एकूण खर्च हा 15 कोटींच्या पेक्षा अधिक होता. रशियातल्या मॉस्कोमधील भारतीय दूतावासानं जुलै 2024च्या मॉस्को दौऱ्याच्या खर्चाचा तपशील दिलाय. त्यामध्ये हॉटेल व्यवस्थेवर 1,81,69,388 रुपये दाखवले. डेली अलाउन्समध्ये 20,81,303 रुपये आहेत.
1,87,97,259 रुपये खर्च कम्युनिटी रिसेप्शन या हेडखाली दाखवलेला आहे. वाहतूक व्यवस्थेवर 59,06,031 रुपये आणि इतर खर्चामध्ये 62,56,129 रुपये, म्हणजे असा एकूण 5,12,10,110 रुपये खर्च मॉस्कोच्या दौऱ्यावर झाला आहे. ऑक्टोबर 2024 मधल्या कझान दौऱ्याचा खर्चाचा तपशीलही या दूतावासाने दिलेला आहे. त्यामध्ये त्यांनी 1,62,79,655 रुपये हॉटेल व्यवस्थेवर दाखवले. डेली अलाउन्स 25,67,158 रुपये, वाहतूक व्यवस्थेवर 1,79,85,100 रुपये आहेत, तर इतर खर्चामध्ये 6,56,27,258 रुपये आहेत. आणि या कझान दौऱ्याचा एकूण खर्च 10,24,59,171 रुपये. आता मॉस्को दौऱ्यामध्ये कम्युनिटी रिसेप्शनवर 1,87,97,259 रुपयांचा खर्च दाखवला आहे. तो खर्च म्हणजेच स्वागतासाठी जमवलेल्या लोकांच्यावरचा खर्च असल्याचे मानले जाते. कमोडर बत्रा यांनी म्हटलंय की ज्या देशात 80 कोटी लोकांना मोफत रेशन दिले जातं तो देश पंतप्रधानांच्या स्वागतासाठी भाडोत्री लोक आणून त्यावर 1 कोटी 88 लाख रुपये खर्च करतो, हे फारसं शोभादायक नाही. मॉस्कोच्या दौऱ्यामध्ये जसा हा कम्युनिटी रिसेप्शनचा खर्च दाखवलाय तसा कझानच्या दौऱ्यामध्ये मात्र हा तपशील दिलेला नाही. पण मॉस्को दौऱ्याचा खर्च 5 कोटी आहे तर कझान दौऱ्याचा खर्च 10 कोटी आहे. इथं म्हणजे कझानच्या दौऱ्यामध्ये इतर खर्चामध्ये 6,56,27,258 रुपयांचा उल्लेख आहे. म्हणजे काय, हे इतर म्हणजे काय याचा तपशील दिलेला नाही. अर्थात त्यामध्ये स्वागतासाठी जमवलेल्या भाडोत्री लोकांचा ढोल नगाऱ्यांच्या खर्चाचा समावेश असावा असं मानलं जातं. मोदींचे हे परदेशातले स्वागत सोहळे म्हणजे पैसे खर्च करून केलेले इव्हेंट असतात असे या माहितीवरून स्पष्ट होत असल्याची टीका विरोधकांनी यापूर्वी केली आहे. कमोडर बत्रा यांनी म्हटलंय की करदात्यांचा पैसा कसा खर्च होतो याचे उत्तरदायित्व सरकारवर असते. अनेक दूतावास 2015 मध्ये अशाच प्रकारची माहिती RTI अंतर्गत सहज देत होते, पण आता तीच माहिती देण्यास नकार देतात, ही गोष्ट चिंताजनक आहे. म्हणजे एकूण भारतातल्या परदेशी दूतावासांच्या पातळीवरही माहितीची लपवालपवी केली जाते, म्हणजे ती मंडळीही या संदर्भात किती दबावाखाली असतात हे आपल्या लक्षात येऊ शकतं. मोदींनी कितीही प्रचार केला तरी त्यांनी आतापर्यंत केलेल्या 151 देशांच्या दौऱ्यातून भारताला डिप्लोमसी रिटर्न्स काही मिळालं नाही, हे ऑपरेशन सिंदूर नंतरच्या परिस्थितीवरून स्पष्ट झालेलं आहे.
म्हणजे एकही जगातला देश भारताच्या समर्थनात त्यावेळी पुढे आला नाही. अशा वेळी पंतप्रधानांनी अनेक देशांमध्ये ते गेले, अनेक देशांच्या तिथल्या पंतप्रधानांना, राष्ट्रपतींना त्यांनी मिठ्या मारल्या. तर अशा लोकांना त्यांनी फोन करून व्यक्तिगत संबंधात जी जवळीक दाखवली ती जवळीक खरीच असती तर त्या लोकांना फोन करून त्यांनी भारतासाठी समर्थन मागायला पाहिजे होतं आणि त्या देशांनी भारताच्या समर्थनार्थ पुढे यायला पाहिजे होतं. पण तसं काही झालं नाही. पंतप्रधानांनी स्वतः प्रयत्न केले नाहीत. त्याऐवजी त्यांनी सर्वपक्षीय खासदारांची शिष्टमंडळ परदेशात पाठवली आणि स्वतः मोदी मात्र देशात राजकीय रोड शो करीत राहिले. दरम्यान याच महिन्यात पाकिस्तानला संयुक्त राष्ट्र म्हणजे भारतानं ज्या पाकिस्तानच्या विरुद्ध कांगावा म्हणजे प्रचंड आरोप केले, पाकिस्तानमधला दहशतवाद, तिथल्या दहशतवादी प्रवृत्ती, पाकिस्तान सरकार, पाकिस्तानी लष्कराचं दहशतवादाला असलं समर्थन, या संदर्भात आंतरराष्ट्रीय पातळीवर कितीही त्या संदर्भात प्रचार केला तरी याच महिन्यात पाकिस्तानला संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचं अध्यक्षपद मिळालं हे विसरून चालत नाही. म्हणजे आधीचे पंतप्रधान जे मोदींच्या आधीचे होते ते एअर इंडियाच्या विशेष विमानानं परदेश दौरे करीत होते. देशातील पत्रकारांनाही ते पंतप्रधान दौऱ्यावर नेत होते. पण मोदींनी 8,000 कोटींचं विमान स्वतःच्या परदेशी दौऱ्यासाठी घेतलं. त्यात सुरक्षा यंत्रणेवर 1,600 कोटी रुपये खर्च केले. शिवाय त्यांनी प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींना सोबत नेणं बंद केलेलं आहे. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी आपल्या 10 वर्षाच्या कार्यकाळात 93 देशांचे दौरे केले. इंदिरा गांधी यांनी आपल्या 15 वर्षांच्या कार्यकाळात 113 देशांचे दौरे केले. मोदींनी आपल्या पहिल्या कार्यकाळातल्या 4.5 वर्षातच 92 देशांचे दौरे करून विक्रम प्रस्थापित केले होता. म्हणजे फ्रिक्वेंट फ्लायर प्राईम मिनिस्टर असं नरेंद्र मोदी यांना म्हटलं जातं. आतापर्यंत त्यांनी 150हून अधिक देशांना भेटी दिल्या आहेत. अटल बिहारी वाजपेयी यांनी आपल्या कार्यकाळात 48 देशांना भेटी दिल्या होत्या. तर एकूण देशाच्या प्रतिमेला काडीचा उपयोग होत नसलेल्या पंतप्रधानांच्या परदेश दौऱ्यांची कहाणी ही अशी आहे. धन्यवाद.